राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते, जे मंत्री आहेत किंवा आमदार आहेत, असे सगळे लोक सध्या अशा वाईट अवस्थेतून आपली वाटचाल करतायत किंवा त्यांचं जीवन अशा एका विचित्र संकटामध्ये सापडलेलं आहे की आपण सरकारमध्ये आपण सरकारी अधिकारी किंवा सरकारी पक्षाचे लोक आहोत की सरकारी पक्षानं आपल्याला बंदिवान बनवलंय, अशा प्रकारचा प्रश्न त्यांच्या मनामध्ये उपस्थित होतोय. आणि अजित पवार असे कितीही खमके नेते वगैरे म्हणून ओळखले जात असले तरी त्यांच्यातला तो खमकेपणा आहे ना, तो पूर्णपणे आता गळून पडलेला आहे. त्याचं कारण काय असावं? अजित पवारांचा गळा नेमका कोणी पकडलाय, का पकडलाय, कशासाठी पकडलाय, यावरही राज्यामध्ये सध्या चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं परवा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर काही आत्मक्लेश वगैरे करण्याचा प्रयत्न केला. अनेक भानगडी सध्या चालू आहेत, त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. Rashtrawadi Congress Ajit Pawar गटाची अवस्था महाराष्ट्रामध्ये अत्यंत वाईट आहे, मी सातत्याने आपल्याला सांगतोय. उद्या निवडणुका झाल्या तर 7-8 लोक सुद्धा विधानसभेला विजयी होणं आज अशक्य असलेली ही गोष्ट आहे आणि हे वास्तव आहे, हे सत्य परिस्थिती आहे. परंतु महायुतीमध्ये अजित पवाराची आपल्याला अडचण आहे असं भाजपलाही वाटतंय आणि शिंदे गटालाही वाटतंय. अजित पवार कधी एकदा आपल्याला सोडून जातील किंवा निवडणुकीपुरते तरी ते बाहेर पडावेत अशी त्यांची इच्छा आहे. आणि त्यातून मग अनेक गोष्टी आता हळूहळू हळूहळू समोर येत आहेत. राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेबांनी तर अजित पवारांची लक्तरं, राजकीय लक्तरं अक्षरशः विशीवर टांगलेली आहेत. तानाजी सावंत असं म्हणाले की आम्ही जेव्हा अजित पवारांच्या बरोबर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये बसतो तेव्हा बाहेर आल्यावर आम्हाला उलट्या होतात. म्हणजे बघा किती वाईट अशी ही गोष्ट आहे की आपल्या सोबतच्या सहकारी पक्षाच्या मंत्र्याला अजित पवारांच्या उलट्या होत आहेत आणि उलट्या होईपर्यंत अजित पवार पदाला चिटकून आहेत आणि सरकारमध्ये चिटकून आहेत. याच्यापेक्षा वाईट अवस्था महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी राजकीय इतिहासामध्ये घडल्याचं आपल्याला बघायला मिळत नाही. राजकारणामध्ये राजकारणासोबतच एक स्वतःचा म्हणून एक स्वाभिमान नावाची चीज असते आणि माणूस त्या स्वाभिमानासाठी आपलं आयुष्य पणाला लावतो, सर्वस्व पणाला लावतो, परंतु स्वाभिमान कधी पायदळी तोडू दिला जात नाही किंवा आपण देऊ देत नाही. स्वाभिमानाला तडा गेला तर आपण सगळ्या गोष्टी फेकून देतो, असला आपला स्वभाव आहे. आपण मराठी माणसं आहोत. पण तो अजित पवारांचा स्वाभिमान नेमका आता कुठे गेला आहे की राज्यातल्या एकनाथ शिंदेच्या मंत्र्याने, तानाजी सावंतांनी बिनधास्तपणे असं म्हणावं की अजित पवारांच्या सोबत बसल्यानंतर आम्हाला उलट्या होत आहेत.
आणि तरीसुद्धा अजित पवारांनी खुर्चीला चिटकून राहावं. चला, तानाजी सावंत काय म्हणतात एकदा बघा, ऐका.
रक्ताचा शिवसैनिक, हाडामासाचा शिवसैनिक कधीही आयुष्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं माझं जमलेलं नाही. शिकत असल्यापासून आतापर्यंत शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही.
तर हे होते तानाजी सावंतांचे अतिशय महान असे विचार. आता तानाजी सावंत हे असंच बोलण्यामध्ये अनेकदा काय वाटेल ते बोलतात, हा भाग वेगळा, किंवा त्यांच्या भूमपरांडा मतदारसंघामध्ये त्यांची आता अवस्था खूप वाईट झाली आहे. 2024च्या निवडणुकीमध्ये ते विजय होतील का नाही अशा प्रकारची शंका आता dharashuv जिल्ह्यामध्ये बोलली जाते किंवा आहेच. तानाजी सावंतांच्या मतदारसंघातून लोकसभेला प्रचंड प्रमाणामध्ये विरोधकांना म्हणजे ओमराजेंना लीड सुद्धा मिळालेली आहे. म्हणजे तानाजी सावंतांचं राजकीय आसन जे आहे भूमपरांडा मतदारसंघातलं हे डळमळीत झालेलं आहे. आणि असं असताना सुद्धा बिनधास्तपणे ते अजित पवारांना अंगावर घेण्याची हिंमत करतात किंवा अजित पवारांच्या उलट्या होत आहेत आम्हाला अशा पद्धतीचं विधान करतात आणि तरी अजित पवार सत्तेला खुर्चीला चिटकून राहतात. अजित पवारांचे प्रवक्ते कितीही मोठ्या आवाजात बोलत असले तरी अजित पवारांचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत तटकरे, हे तटकरे मात्र अतिशय गुळगुळ गुळगुळ बोलतात, कारण त्यांची कन्या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आहे आणि त्यांना कुठल्याही पक्ष परिस्थितीमध्ये या अवस्थेमध्ये सरकार सोडायचं नाही, त्यामुळे ते गुळगुळ बोललेले आहेत. आता सुनील तटकरेंचा जो स्वाभिमान वगैरे आहे, तटकरेंना स्वाभिमान आहे का नाही हा भाग थोडासा वेगळाच आहे, पुन्हा एकदा तो भाग वेगळा आहे, पण ते मात्र अतिशय गुळगुळ बोललेले आहेत. latur जिल्ह्यामध्ये अहमदपूर तालुका आहे आणि अहमदपूर तालुक्यामधले भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी असतील, मग ते भाजपचे प्रदेश प्रवक्ते ganeshhake वगैरे मंडळी हे बिनधास्तपणे पत्रकार परिषद घेऊन सांगतायत की राष्ट्रवादीची आम्हाला अडचण झालेली आहे, राष्ट्रवादी सोबत आल्यामुळे आमचं नुकसान झालेलं आहे, आता आम्ही राष्ट्रवादीच्या उमेदवाराला म्हणजे अहमदपूरच्या उमेदवाराला बाबासाहेब पाटलांना मदत करणार नाही, आमचा स्वतंत्र उमेदवार उभा करू, अपक्ष म्हणून त्याला लढू आणि त्याला निवडून आणू. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसविषयी महायुतीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये असंतोष निर्माण झाला आहे आणि तरी दादा गुलाबी जॉकेट घालतायत, तरी दादा गुलाबी फलक लावतायत, तरी दादांचं गुलाबी बोलणं सुरू आहे. हे काय आहे नेमकं? हे अजित पवार खरंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत का? किंवा आता लोक बोलतायत त्याप्रमाणे ते मोदीचे बंदी आहेत, म्हणजे बंदिवान पूर्वीच्या काळामध्ये जसं बंदी, राजकीय बंदी केली जात होते, तशा पद्धतीनं अजित पवार हे मोदीचे बंदी आहेत का, किंवा अजित पवारांचं नस कुठं पकडून ठेवली आहे, ते का बाजूला पडत नाहीत, अशा पद्धतीची चर्चा महाराष्ट्रामध्ये आहे. पण सांगितलं असं जातं की अजित पवार सरकारमधून बाहेर पडणार नाहीत, कारण सरकारमधून बाहेर पडण्या इतके अजित पवार स्वच्छ नाहीत किंवा त्यांच्याबरोबर असलेली जी मंडळी आहेत ना, प्रफुल्ल पटेल किंवा तटकरे, छगन भुजबळ, ही सगळी जी मंडळी आहे ना तितकी स्वच्छ नाही की जी स्वाभिमानानं या सरकारमधून बाहेर पडेल. आणि पडलेच तर यांचं पुढे काय होईल किंवा यांची कुठे रवानगी होईल याची कल्पना महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा आहेच. म्हणजे राजकारण महाराष्ट्रातलं कोणत्या थराला चाललेलं आहे की महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याबद्दल, एखाद्या राजकीय पक्षाबद्दल एखाद्या मंत्र्याने अशा पद्धतीचं विधान करावं की त्यांच्या आता उलट्या होत आहेत. खरी परिस्थिती ही आहे की महाराष्ट्राला मात्र महायुती सरकारच्याच उलट्या होत आहेत, ही खरी गोष्ट आहे. आपण जेवढी मंडळी ऐकत आहात, तुम्हाला असं वाटतंय की नाही की महायुतीचं महाराष्ट्रातलं सरकार कोणत्याही पातळीवर यशस्वी झाल्याचं कुठं काही दिसत नाहीये. जिथे हे सरकार हात घालेल किंवा जे काही हे सरकार काम करेल तिथे तिथे या सरकारला अपयश येत असल्याचं आपल्याला बघायला मिळतं आहे. आणि मग राज्याच्या तिजोरीतला पैशाचा नाश असेल, वाटेल ती प्रकरणं करणे असेल, वाटेल त्याला राजकारणामध्ये खोक्यांची भाषा वापरली जात असेल किंवा अनेकांना फोडाफोडीसाठी लाखो हजारो कोटी रुपयाचं उलथापालथ केले जात असेल किंवा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला तडे देणाऱ्या, महाराष्ट्राच्या अस्मितेला तडे देणाऱ्या गोष्टी जर राज्य सरकार करत असेल तर या सरकारचा जनतेला वीट येणारच आहे. आता तानाजी सावंतांच्या भाषेत सांगायचं म्हणजे महाराष्ट्राच्या सरकारचा महाराष्ट्रातल्या जनतेला इतका विटाळ आहे की या सरकारचं नाव काढल्याबरोबर आता जनतेला पण उलट्या व्हायला लागलेल्या आहेत. हे तानाजी सावंतांनी लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. तानाजी सावंत म्हणजे काही फार मोठे धुतले तांदूळ वगैरे आहेत अशातलाही भाग नाही, परंतु त्यांनी आज बोलण्याची हिंमत केली. खरं म्हणजे ही तानाजी सावंतांची हिंमत नाही, या पाठीमागे devendrafadnavis आणि eknathshinde या दोघांचाही हात असण्याची दाट शक्यता आहे. कारण देवेंद्र फडणवीसांना कुठल्याही किमतीमध्ये अजित पवारला बाजूला काढून एक महाराष्ट्रामध्ये आणखीन एक तिसरी आघाडी लढवायची आहे. मी मागे मागे एका महिन्यापूर्वी बोललो होतो की हे घडणार आहे, निवडणुकीच्या पुढे अजित पवार कसे बाहेर जातील यासाठी वेगवेगळे स्टेटमेंट केले जाणार आहेत, त्यांना अपमानित केलं जाणार आहे आणि अजित पवार बाहेर ते राग येऊन पडणार आहेत, असं मी अशा पद्धतीचं मी एक व्हिडिओ केला होता. आपण जरा पाठीमागे जाऊन पाहतो व्हिडिओ. आणि त्याच पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. खरं म्हणजे राज्यामधला सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे शिवाजी महाराजांचा पुतळा जो कोसळला, तो पुतळा कोसळल्याचं दुःखाचं सावट संपूर्ण महाराष्ट्रावर आहे.
देशाचे नेते मोदीजी काल महाराष्ट्रात येऊन त्यांनी ज्या पद्धतीनं माफी मागितली, आता माफी मागायची अशी पद्धत असते का मोदीजींची? माफीला एक स्वर असतो, माफीला एक विनम्रता असते, पण ही असं न करता काहीतरी थातूर मातूर माफी मागितल्याचं नाटक केलं आणि सावरकरांचा मुद्दा उपस्थित करून काही कारण नसताना छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर मोदीजींनी सावरकर जोडलेले आहेत. अशा अनेक गमती जमती महाराष्ट्रामध्ये सध्या घडत आहेत आणि घडणाऱ्या गोष्टीवर भाष्य करणं, घडलेल्या गोष्टीच्या संदर्भामधली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे सातत्याने आमचं कामच असतं. अजित पवारांच्या उलट्या जर एकनाथ शिंदेच्या मंत्र्याला होत असतील तर अजित पवारांनी सत्तेत राहावं काय? तुम्हाला काय वाटतं? त्यांनी बाहेर पडावं की पडू नये हे आपण जरूर कमेंट करा किंवा आपल्या ज्या काही भावना असतील त्या भावना व्यक्त करायला कधीच विसरू नका. आज tanajisavant बोले, ganeshhake बोले, सगळेच म्हणजे भारतीय जनता पार्टीचे लोक तर इतकं विचित्र शब्द वापरतात अजित पवारांच्या विषयी, परंतु ते एक पथ्य ते पाळतात की जरा जाहीरपणे बोलत नाहीत, खाजगीमध्ये ते बोलण्याचा प्रयत्न करतात की अजित पवार आल्यामुळे त्यांचं काय प्रचंड मोठं नुकसान झालं म्हणे भारतीय जनता पार्टीचं, आणि भारतीय जनता पार्टी 20 वर्ष मागे गेली अशा पद्धतीचं भाष्य भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ लोक सातत्याने करत असतात. तरी सुद्धा त्याचं अजित पवारांना काही वाटत नाही. म्हणजे अजित पवार जेव्हा शरद पवारापासून बाजूला गेल्यानंतर शरद पवारांनी जो मराठी बाणा जोपासला, जो महाराष्ट्राचा धर्म जोपासला, किंवा कशा पद्धतीचं राजकारण केलं पाहिजे, कशा पद्धतीची राजकीय उंची सांभाळली पाहिजे, हे जे शरद पवारांनी केलं होतं, खरं म्हणजे शरद पवारांच्या एकही गुण अजित पवारांनी घेतला नाही का असा प्रश्न आता निर्माण होतोय. खरं म्हणजे शरद पवारांचा शागिर्द किती मोठा असला पाहिजे महाराष्ट्रामध्ये, त्याची राजकीय ताकद किती मोठी असली पाहिजे, त्याची बौद्धिक क्षमता किती मोठी असली पाहिजे, त्याचा मानसिक अवस्थेमध्ये तो किती परिपक्व असला पाहिजे. असं असताना सुद्धा अजित पवारांच्याकडे या सगळ्या गोष्टी नाहीत. तानाजी सावंतासारखे मंत्री सुद्धा अजित पवारांची इभ्रत अशी रस्त्यावर टांगतात किंवा त्यांचं राजकीय अस्तित्व अजित पवारांचं किती शून्य आहे किंवा त्यांना कसं अजिबात महत्त्व नाही, अशा पद्धतीची विधानं जेव्हा एकनाथ शिंदेचे मंत्री किंवा शिंदेची शिवसेना आणि <clears throat> Bharatiya Janata party हे दोघेही करतात तेव्हा अजित पवार मात्र पुन्हा ते आपलं गुलाबी जॉकेट घालून सत्तेला चिटकून बसतात. या पाठीमागे नेमकं आहे काय याविषयी आता महाराष्ट्र अभ्यास करतोय. खरं म्हणजे महाराष्ट्राला ही गोष्ट माहिती आहे की त्या 75,000 कोटी रुपयाच्या घोटाळ्याचा संबंध अजित पवार नावाच्या व्यक्तीच्या भोवती त्या गुलाबी जॉकेटच्या आतून तो घोटाळा लपलेला आहे. त्या घोटाळ्यावर गुलाबी जॉकेट त्यांनी घातलेला आहे, म्हणून ते सत्तेमधून बाहेर वगैरे पडणार नाहीत.
अशाच पद्धतीनं अपमान सहन करत अगदी धक्के मारून यांना बाहेर हाकललं तरीही आम्हाला तुमच्यासोबत राहू द्या, सरकारमध्ये ठेवा, अशा प्रकारची क्षमा याचना करीत सुद्धा ही राष्ट्रवादीची मंडळी भारतीय जनता पार्टीसोबत, एकनाथ शिंदेसोबत राहणारच आहे. त्यामुळं त्यांना कितीही उलट्या झाल्या एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांना किंवा भारतीय जनता पार्टीच्या लोकांना तरी सुद्धा या उलट्या कराव्याच लागणार आहेत आणि करत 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 अजित पवारांना ते सहन तुम्हाला करावंच लागणार आहे. कारण कुठल्याही किमतीमध्ये अजित पवार या परिस्थितीमध्ये तुम्हाला सोडून जातील, बाहेर पडतील अशी चिन्हे नाही. आणि ते समजा बाहेर पडलेच तर त्या बाहेर पडण्यामध्ये तुमचं एक मोठं राजकारण असेल किंवा अजित पवार तुम्हाला ज्या कामासाठी बाहेर पडावे असं वाटतं तो तुमचा हेतू सफल होईल. त्या स्वतंत्र विषयावर आपण स्वतंत्रपणे भाष्य करू. आज इतकंच की अजित पवारांच्या गुलाबी जॉकेटच्या आड दडलेला 75,000 कोटी रुपयाचा घोटाळा अजित पवाराच्या स्वाभिमानाला गिळून बसलेला आहे. त्यामुळे अजित पवारांच्या बरोबर बसणाऱ्या मंत्र्याला अजित पवारांच्या उलट्या होत असल्या तरी अजित पवार सत्ता सोडणार नाहीत अशी आजची परिस्थिती आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.